हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? आज आम्ही निघालोय फिरायला. काल म्हणजेच फ्रायडेला अन्वेषाची फायनल एक्झाम संपली, तर ठरवलं कुठेतरी जवळपास मस्त फिरून यावं. तर आज आम्ही देवदर्शनाला जायचं ठरवलं. आम्ही आता निघालो आहोत सांगलीमधील श्रीक्षेत्र औदुंबर येथे. आमच्या घरापासून जवळपास दोनशे बत्तीस किलोमीटर त्याचं अंतर होतं आणि सकाळी सहा वाजताच आम्ही निघालोय. इथे मस्त चंद्राची कोरही दिसत होती. खेड शिवापूरकडे आल्यावरच उजेडलं होतं आणि आता सूर्योदयही किती सुंदर झालाय. सूर्याचं हे साजेसं रूप अगदी डोळ्यात भरून घेण्यासारखं आहे. इथून पुढे वन वे होतो आणि खंबाटकी घाटाची सुरुवात होते. या घाटाला पर्याय म्हणून बोगद्याचं पण काम चालू आहे, म्हणजे काहीच दिवसात हा रस्ता आपल्याला खूप सोयीस्कर होईल. हा घाट संपल्यावर सातारा जिल्ह्याची सुरुवात होते. आजचा आमचा प्लॅन आहे audumbar, audumbar नंतर Narsoba vadi आणि मग तिथून kolhapur ची अंबाबाई. पण आता बघू उद्या महाशिवरात्री असल्या कारणाने किती गर्दी कुठे मिळते, त्याच्यानुसार आम्ही स्टे कुठे करायचं किंवा कुठे थांबायचं असं ठरवणार आहे. तर पहिलं आपलं आता ठिकाण आहे audumbar. आता इथे साताऱ्यापर्यंत आम्ही आता पोहोचलोय, साताऱ्यात आहोत आणि इथून अजून अराउंड वन फॉर्टी किलोमीटर्स दाखवते. थोडं पुढे आल्यावर सातारा पॅलेस या ठिकाणी आम्ही नाश्त्यासाठी थांबलो आणि हा समोरचा डोंगर फारच सुंदर दृश्य आहे. तुम्हाला माहिती असेल या स्पॉटचं नाव काय आहे, या गावाचं नाव काय आहे, तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आता मी नागठाणे फाट्याजवळ आलेली आहे, म्हणजे त्याच्यातून पुढे आली आहे आणि इथे ना रस्त्याचं काम चालू आहे म्हणून बऱ्याच ठिकाणी डायव्हर्जन्स वगैरे आहेत. आणि आता अजून आपल्याला eighty seven eighty eight kilometre आपला रेंज आहे, तेवढं क्रॉस करायचे. साताऱ्याच्या पुढे आल्यावर रस्त्यात अशी बरीच ठिकाणी कामं चालू आहेत, त्यामुळे हा रूट थोडा स्लो होतो. काही ठिकाणी डायव्हर्जन्स आहेत, काही ठिकाणी थोडे रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे ट्रॅव्हल टाइम थोडासा वाढतो. आता आम्ही पेठ नाक्यापासून पुणे बँगलोर हायवे सोडून सर्व्हिस रोडला गाडी घेतली आणि इथून आम्ही इस्लामपूरकडे जाण्यासाठी लेफ्टनी टर्न मारणार आहोत.
आपल्याला आष्टावरनं टर्न घ्यायचंय. इकडचे रस्ते फारच सुंदर आहेत, मोकळे आणि आजूबाजूला शेती, त्यामुळे वातावरण एवढं सुंदर वाटतं. अशा रस्त्यामुळे ना ट्रॅव्हल करायला पण मजा येते.
आणि आता इथनं आपल्याला left घ्यायचं आहे.
Meters, turn left onto Ashta Bhilawadi Road, Ashta, Tasgaon Road. Continue on Ashta Bhilawadi Road for
audumbar बारा किलोमीटर येईल ना?
मंदिराकडे जाण्यासाठी या कमानीपासून सरळ आत जायचं. तुम्ही गाडी घेऊन आला असाल तरी इथून आत जाऊन तुम्हाला गाडी लावण्यासाठी बऱ्यापैकी जागा आहे. श्रीक्षेत्र औदुंबर हे पुण्यापासून अवघ्या दोनशे दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. श्री नरसोबाची वाडी, गाणगापूर या स्थानांइतकेच श्रीक्षेत्र औदुंबर या स्थानालाही महत्त्व आहे. सांगली शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर हे श्री दत्तांचे स्थान आहे. इकडे तुम्ही सांगलीपर्यंत रेल्वेने येऊन तिकडून लोकल ट्रेनने भिलवडीपर्यंत यायचे आणि तिथून बस सुविधा किंवा रिक्षाने इथपर्यंत पोहोचता येते. कृष्णाकाठचा हा परिसर अगदी सुंदर, शांत आणि नयनरम्य आहे. इथं औदुंबराचे बरेच वृक्ष आहेत, त्यामुळेच या स्थानाला औदुंबर हे नाव पडले आहे. एका मोठाल्या औदुंबराच्या झाडाखाली मंदिर आहे. shripad shree vallabh आणि nrusinha saraswati हे श्री dattatreयांचेच अवतार. श्री nrusinha saraswati यांना वेद अध्ययनानंतर श्री कृष्ण सरस्वतींनी दीक्षा दिली. संन्यास दीक्षा घेतल्यानंतर तीर्थाटन करता करता श्री nrusinha saraswati औदुंबर या क्षेत्री पोहोचले. nrusinha सरस्वतींनी दोन महिने दहा दिवस या स्थानी वास्तव्य केले. याच ठिकाणी महाराजांनी चातुर्मास करायचे योजले. या ठिकाणचे आपले कार्य पूर्ण झाल्यावर श्री nrusinha सरस्वतींनी आपल्या nirgun paduka ठेवून आपले इथेच पादुकारूपी कायम वास्तव्य राहील असं सांगून पुढे ते नरसोबाच्या वाडीकडे गेले. नरसोबाच्या वाडीला बारा वर्ष तर त्यानंतर गाणगापुरास त्यांचे चोवीस वर्ष वास्तव्य होते. सर्व दत्तभक्तांमध्ये लोकप्रिय असलेले दत्त दिगंबर दैवत माझे हृदयी माझ्या नित्य विराजे हे गीत कवी सुधांशू यांनी याच मंदिरात बसून लिहिले आहे.
कृष्णेच्या तीरावर अंकलखोप हे गाव आहे. याच गावात audumbar हे देवस्थान आहे. कृष्णेच्या ऐल तीरावर audumbar तर पैल तीरावर bhilawadi या गावात देवी भुवनेश्वरीचे स्थान आहे. आम्ही ज्या वेळेस मंदिरात पोहोचलो त्यावेळेस इथे आरती चालू होती. आरती झाल्यावर आम्ही तीर्थप्रसाद घेतला. आरती झाल्यावर बारा ते दोन या वेळेत अन्नछत्रामध्ये भोजनाची व्यवस्था केलेली असते. नदीच्या पैल तीरावर भुवनेश्वरी देवीचे मंदिर आहे. तिथे जाण्यासाठी बोटीच्या सुविधा उपलब्ध असतात. बाय रोड जाणार असाल तर चार किलोमीटरवर bhilawadi या गावात ते मंदिर आहे.
औदुंबराहून दर्शन घेऊन आम्ही पुढे bhilawadi गावाकडे निघालो. bhilawadi या स्थानाचा महिमा गुरुचरित्रात वर्णन केला आहे. पूर्वीचे करवीर म्हणजेच आताचे kolhapur, त्या ठिकाणी एक अत्यंत विद्वान पंडित राहायचे. त्यांना एक मूल झाले, पण तेही मंदमती. काही काळातच त्या मुलाचे आई वडील देवाघरी गेले. तो मुलगा आपल्या आजोळी राहत होता. प्रथेनुसार सात वर्षाचा झाल्यावर त्या मुलाचे मौजीबंधन झाले, पण त्याला कुठलीही विद्या येत नव्हती. त्यामुळे लोक त्याची निंदा करू लागले, त्याला कठोर शब्द बोलू लागले. तो मुलगा अतिशय दुःखी झाला. मनाच्या या शोक अवस्थेतच तो bhilawadi स्थित असलेल्या अतिप्राचीन भुवनेश्वरी देवीच्या मंदिरात आला. तीन दिवस अन्न पाणी त्यागून तो भुवनेश्वरी देवीच्या मंदिरात बसून राहिला. देवीकडनं त्याला कुठलाही दृष्टांत प्राप्त झाला नाही. आक्रोशाने त्याने त्याची जिव्हा देवीच्या चरणी वाहिली आणि प्रतिज्ञा केली की यापुढे माझी उपेक्षा केलीस तर माझे शिर तुझ्या चरण कमलावर वाहीन. त्या रात्री देवीने त्याला दृष्टांत दिला आणि त्याला सांगितले की औदुंबराच्या वृक्षातळी एक तापसी आहेत, ते अवतार पुरुष आहेत, ते तुझ्या मनातली इच्छा पूर्ण करतील. देवीचे हे शब्द ऐकताच त्याने भान विसरून कृष्णेच्या डोहात उडी घेऊन पोहत तो पैल तीरावर गेला आणि आपले मस्तक स्वामींच्या चरणी ठेवले. त्या क्षणी त्याची जिव्हा पूर्ववत झाली आणि तो पूर्ण ज्ञानी झाला. असे हे भुवनेश्वरी देवीचे प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरील बांधकाम जरी आधुनिक पद्धतीचे असले तरी आतील बांध्यावरून मंदिर प्राचीन असल्याचे समजून येते. मंदिराचा परिसर भव्य आणि शांत आहे.
हम्म.
मंदिराच्या समोरच्या बाजूस नदी पार करून गेल्यावर हे आहे श्रीक्षेत्र audumbar. अशा प्रकारे आमचे श्री दत्तक्षेत्र, bhuvaneshwari devi यांचे दर्शन उत्तम झाले. यापुढे आम्ही kolhapur ची अंबाबाई आणि श्री क्षेत्र नृसिंहवाडीला भेट देणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचा व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.